नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज तुकडेबंदी कायदा शिथिल आणि गावठाण हक्क परिषदेचे राजाराम साळवी यांनी महसूल मंत्री महाराष्ट्र शासन बावनकुळे यांचं केलेलं अभिनंदन याबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. नुकताच विधिमंडळामध्ये महसूल मंत्री बावनकुळे यांनी महाराष्ट्रामध्ये तुकडेबंदी असलेला कायदा शिथिल करून पन्नास लाखाहून अधिक छोट्या शेतकरी लोकांना त्याचा फायदा मिळवून दिलेला आहे. आणि त्या संदर्भामध्ये राजाराम साळवी यांनी, राजाराम पाटील यांनी महसूल मंत्री बावनकुळे यांचे अभिनंदन केलेलं आहे. आणि आम्ही देखील महसूल मंत्री बावनकुळे आणि महाराष्ट्र शासनाचं अभिनंदन करत आहोत, कारण अनेक वर्षापासून येथील भूमिपुत्र शेतकऱ्यांची मागणी होती की गावठाण विस्तार व्हावा, तुकडेबंदी कायदा शिथिल व्हावा आणि त्या दृष्टीनं महाराष्ट्र शासनाचे महसूल मंत्री की जे ओबीसी समाजाचे आहेत त्यांनी येथील लोकांची मागणी, भूमिपुत्रांची मागणी, गरीब शेतकऱ्यांची मागणी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ती ऐकून एक गुंठा जागा, दोन गुंठा जागा, तीन गुंठा जागा देखील आता रजिस्टर होणार आहे. त्यामुळे छोट्या छोट्या लोकांना आता घरांचा प्रश्न त्यांचा मोठा होणार आहे. आणि त्याबद्दल बावनकुळे जे ओबीसी समाजाचे नेते आहेत त्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. कारण कित्येक वर्षापासून महाराष्ट्रावर मराठा समाजाचंच वर्चस्व, त्यांचेच मंत्री आणि उच्चवर्गीय मराठी मंत्री यांनी गरीब शेतकऱ्यांचा कधी विचार केला नव्हता, येथील भूमिपुत्रांचा विचार केला नव्हता आणि धनगाट धनदांडगे लोकांना, बिल्डर्स लोकांना, मोठ्या शेतकऱ्यांना फायदा होईल असंच त्यांनी धोरण ठेवलं होतं. आणि याचा फटका विशेष करून मुंबई, ठाणे आणि रायगड जे मुंबईला लगत आहे या M M R D A region मधील शेतकऱ्यांना होत होता. आणि या माध्यमातून आता शेतकऱ्यांना एक एक गुंठा, दोन गुंठा जागा रजिस्टर होणार आहे. शेतकऱ्यांनी या गोष्टीचा फायदा घ्यावा आणि आपापल्या ठिकाणी रजिस्टर मारून घ्यावे आणि आपली घरं नियमित कशी होतील हे बघणं गरजेचं आहे. उशिरा का होईना महाराष्ट्राचे कर्तव्य दक्ष मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी गरीब शेतकऱ्यांच्या बाजूला आपली भूमिका घेतलेली आहे. मुंबई, ठाणे, रायगड या परिसरातील शेतकऱ्यांची बाजू घेऊन असा कायदा घेतलेला आहे. आणि त्या संदर्भात महसूल मंत्री बावनकुळे यांना अभिनंदन. आणि आता शेतकऱ्यांनी या गोष्टीचा फायदा घ्यावा आणि गावठाण विस्ताराच्या संदर्भात अशीच भूमिका मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घ्यावी. मुंबईचे गावठाण विस्तार करावा, ठाणे जिल्ह्यातील करावा आणि रायगड जिल्ह्यातील गावठाण विस्तार करून तेथील शेतकऱ्यांना त्याचा फायदा मिळवून द्यावा. या संदर्भात आपलं म्हणणं काय, कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.